जास्त करून गोळ्या हे नशिला औषधं पण असा प्रकार होतो. तर तुम्ही अगोदर ते म्हटलेला होता की त्याच्या अगोदर बैठका सुद्धा घेतलेला होता. आता नेमकं उपाय रोज काय करणार आहे?
आता भूमिका घेण्याची गरज आहे.
कारण पोलीस सुद्धा कॉम्बिंग ऑपरेशन बाकीचे करत नाहीत.
असं आहे की आता वेळ नाही, त्याची प्रेस कॉन्फरन्स नाही, पण एक एक घटना काढून आपण पाहिली तर त्याच्यामध्ये म्हणजे घडूच नये आणि घडल्यानंतर 24 तासात सगळे आरोपी पकडत आहेत प्रशासन, घडूच नये, पण त्या प्रत्येक घटनेमागे काही ना काहीतरी मोठी काही वर्षांची बॅकग्राऊंड आपल्या लक्षात येते आणि त्यामुळे कायद्याचा धाक निर्माण झाला पाहिजे. म्हणजे आकडेवारी आता वाढे नाही, पण मी SP ना म्हणणार आहे प्रेस कॉन्फरन्स घ्या, साधारणतः वर्षभरात अशा घटना किती घडतात, यावर्षी किती झाल्या, तर त्या थोड्या कमीच झाल्या असतील, कारण खूप सांगली जिल्ह्यामध्ये आपण कंट्रोल आणला. पण घटना एवढ्या सुद्धा घडायलाच नको. पोलीस प्रशासनाने आणखी अलर्ट राहिले पाहिजे. मी ताबडतोब ऑनलाईन मिटिंग घेऊन त्यांना असं म्हटलंय की जे रेकॉर्डवर आहे त्या सगळ्यांना बोलवून घेऊ आणि रोजची हजेरी सुरू करा. एक तर मोठं अभियान सायलेंटली सुरू आहे की सगळ्यांकडची शस्त्र, त्याचे परवाने, अनावश्यक परवाने रद्द करणं मोठ्या प्रमाणात चाललं आहे. मोठ्या प्रमाणावर मोकाच्या केसेस लागतात. इस्लामपूरमध्ये केवढी मोठी टोळी आणि त्याची मला वाटतं मोठी संख्या ईश्वरपूरमध्ये पकडली गेली आणि तिथे मोका लागला. पण आपल्या कायद्यामध्ये सुद्धा काही अशा अडचणी असतात. आपण मोका लावला, कोर्टात जातात, पुरेशी इन्क्वायरी नाही झाली वगैरे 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 लॉजिकने तो मोका रद्द होतो. त्यामुळे थोडा उशीर होत आहे, पण कोणालाही पळायला जागा ठेवणं असं.